मंडळी, यंदा बावीस सप्टेंबर रोजी navratri ला सुरुवात झाली आहे. त्याच दिवशी घटस्थापना देखील केली जाते. घरोघरी घटस्थापना केली जाते. आपण पूर्ण नियम पाळून घटस्थापना करतो, त्यामुळे घटाचे विसर्जन देखील आपल्याला पूर्ण नियम पाळून करायचे आहे, शुभ मुहूर्तावर करायचं आहे. आता घटाचे विसर्जन कधी करायचं, घट कधी हलवायचा, कोणता नैवेद्य दाखवायचा सांगते का? दोन ऑक्टोबर रोजी गुरुवारी आला आहे दसरा आणि दसऱ्या दिवशी आपल्याला घटाचे विसर्जन करायचं आहे. तुम्ही दुपारी बारा वाजायच्या आत घटाचे विसर्जन करू शकता किंवा दुपारी केलं तरी हरकत नाही. मात्र दुपारी पावणे दोन ते सव्वा तीन हा का राहू काळ असल्यामुळे तो काळ वगळता तुम्ही इतर वेळेत घटाचे विसर्जन करू शकता. घटाचे विसर्जन घरातील कर्ता पुरुष करू शकतो. काही कारणाने बाहेर असतील तर तुम्ही इत घरातील इतर कोणीही केले तरी हरकत नाही. ग घटाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. घट हलवताना ग म्हणजेच घटाचे विसर्जन करताना घट नेहमी उत्तर दिशेला हलवायचा आहे, त्यामुळे आपली उत्तरोत्तर प्रगती होते असं म्हटलं जातं.